नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबई काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते रवींद्र सावंत आणि नवी मुंबई जिल्हा काँग्रेस सचिव विद्या भांडेकर यांच्या वतीनं नेरूळ आणि जुईनगर विभागातील नागरिकांकरिता आरोग्य शिबिर, उपचार आणि मोफत औषध वाटप शिबिराचं आयोजन सूरज हॉस्पिटलच्या माध्यमातून करण्यात आले होते. नेरूळ सेक्टर 2 येथील रवींद्र सावंत यांच्या काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात घेण्यात आलेल्या या आरोग्य शिबिरात रवींद्र सावंत, सचिव विद्या भांडेकर, काँग्रेस ओबीसी सेलचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संतोष सुतार यांच्यासह काँग्रेसचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अशा या शिबिरात आरोग्यविषयी विविध तपासण्या करण्यात आल्या.
आज आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, म्हणजे आमच्या विद्याताई भांडेकर आहेत, सुधीर पांचाळ आहेत, बाळा वगैरे इतर सर्व कार्यकर्त्यांनी आज एक ह्या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. डॉक्टर आर एन पाटील जे न्यूरोसर्जन डॉक्टर आहेत, जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्यांचं सूरज हॉस्पिटल आहे, त्याच्या माध्यमातून आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकार्याने आपण ह्या इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज आपण पाहता की इथे लोकांना एक्सरे काढणं महागात आहे, महाग पडतं, एवढी महागाई वाढलेली आहे. परत हॉस्पिटल डॉक्टरची फी देणं महागात पडतं. मग आपण ह्या इथे लोकांना उपलब्ध असं एवढ्या सुविधा करून दिल्या. ब्लड टेस्ट होतं या ठिकाणी, ब्लड टेस्ट, BP, normal सगळ्या टेस्ट, आता एक्सरे, ECG आणि औषधं मोफत, जे पण चांगले आहेत ते औषधं पण मोफत. हे ज्येष्ठ नागरिक म्हणा, इथे जेवढे सर्वसामान्य लोक आहेत यांच्यासाठी सतत आमच्या काही ना काहीतरी योजना राबवत आम्ही असतो. आभाकाडी आम्ही इथे देतोय. म्हणजे ह्या योजनेचा लाभ आता किती लोक घेतात आपण पाहत राहता. म्हणजे आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जसं आम्ही काँग्रेस का हात आम आदमी के साथ, जसा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही या वारंवार हे शिबिर आणि काही योजना आम्ही राबवत असतो.
आरोग्य शिबिर आमचा हा जो प्रभाग आहे याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक राहतात आणि त्या सर्वसामान्यांना एक सुविधा मिळावी या उद्देशाने रवींद्र सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही सूरज हॉस्पिटलचं शिबिर ठेवलेलं आहे आणि इथे स्थानिक लोकांचा खूप चांगला असा प्रतिसाद मिळाला. सर्वांनी त्याच्यामध्ये औषध वगैरे सगळं फ्री आहे, त्याचा सगळ्यांनी लाभ घेत आहेत. तर असं शिबिर हे सावंत साहेबांच्या नेतृत्वामध्ये ठेवलेलं आहे.
मी ह्या शिबिराचा एक कार्यकर्ता आहे आणि खरोखरच आमचे जे नेते आहेत रवींद्र सावंत साहेब, ते जर म्हणजे 12 महिन्याचे 24 कार्यक्रम ते घेत असतात. काँग्रेस वाढवण्याचं काम त्यांच्याकडून होत असतं आणि आज आरोग्य शिबिर आहे ही काळाची गरज आहे आणि सूरज हॉस्पिटलच्या माध्यमातून हे जे शिबिर राबवण्यात आलेलं आहे ते फारच म्हणजे हॉस्पिटलही चांगलं आहे, डॉक्टरही चांगले आहेत आणि ह्या इथल्या ज्या लोकांना जो आता प्रदूषणाच्या माध्यमातून जो रोग भासवतोय, प्रदूषण भरपूर आहे आणि त्याच्यासाठी हे कालाची गरज आहे आणि त्या कालाची गरज ओळखून सावंत साहेबांनी हा आरोग्य शिबिर ठेवलं आहे, अत्युत्तम आहे आणि मनापासून त्यांचे मी धन्यवाद मानतो.
काँग्रेसचे रवींद्र सावंत यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या या आरोग्य शिबिरात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संतोष शेट्टी यांनी भेट देऊन शिबिराची पाहणी केली. यावेळी बोलताना त्यांनी नवी मुंबईत काँग्रेसला उभारी देण्याचं काम काँग्रेसचे प्रवक्ते तथा कामगार नेते रवींद्र सावंत करत आहेत, त्यामुळे नवी मुंबई काँग्रेसला असाच जिल्हाध्यक्ष मिळावा असे या प्रसंगी म्हटले आहे.
आणि आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे, तुम्ही देखील उपस्थिती दर्शवलेली आहे, नेमकं काय?
लोकांना आज माझ्या सहयोगी रवी सावंतने आपल्या कार्यालयामध्ये आरोग्य शिबिरचा आज उद्घाटन केला. आता लोकांची जनस्तोम वाढलेले आहेत, लोक इथे पूर्ण त्याचा लाभ घेतात. सर्व तऱ्हेचा टेस्ट आहे, ब्लड टेस्ट आहे, आणखीन काय जे जे टेस्ट असेल बॉडीची सर्व करण्याची सुयास हॉस्पिटलच्या RN पाटीलच्या माध्यमातून इथे लावलेले आहेत. इथे हे ऑफिस दरवेळा काही ना काही कार्यक्रम करतात. काँग्रेसला जागृत करण्याचे काम रवी सावंत करत आलेले आहेत. आजच्या तारीखला काँग्रेस कमजोर म्हणतात, काँग्रेस कमजोर नाही आहे, काँग्रेस एकदम पुढे आलेले आहेत. रवी सावंत माध्यमातून इथे योग्य योग्य काम चालू आहे. कामगार नेता आहे, कामगाराची सुरक्षेबद्दलसुद्धा त्याच्या काम चालू असतो. इथे दरवेळी ऑफिस उघडेल असतो, 2-3 ऑफिस इथे उघडलेले आहेत आणि विद्या भांडेकरसुद्धा साथ देऊन महिलांचे सुद्धा संघटन मजबूत त्यांनी केलेले आहेत. असंच त्यांनी आरोग्य शिबिर आणखीन काय कार्यक्रम करत राहणार, त्याच्यासाठी आमची पूर्ण सहयोग सहकार असेल. लवकर लवकर जिल्हाध्यक्ष त्यांनी व्हावा असा ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
या घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिराचा लाभ लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनीच घेतला. या प्रसंगी त्यांनी रवींद्र सावंत करत असलेल्या सामाजिक कार्याबद्दल त्यांची प्रशंसा केली आहे.
आमच्या लाडके नेते सावंत साहेब ह्यांनी ठेवला आहे. गोर गरीब लोकांची सेवा करतात आणि ज्येष्ठ नागरिक, जवान माणसं आणि सगळी मंडळी दवाखान्याचा फायदा घेतात. हे उत्तम काम करतात, त्याबद्दल मी आभारी आहे. जय भीम, जय शिवाजी.
नेरूळ सेक्टर 2 माननीय सन्माननीय रवींद्र सावंत जे काँग्रेस कमिटीचे प्रवक्ता आहेत, या ठिकाणी त्यांनी सूरज हॉस्पिटल व त्यांच्या ऑफिसच्या तर्फे सेक्टर 2 येथील रहिवाशासाठी अतिशय सुंदर असा छान आरोग्य शिबिराचा कार्यक्रम उपक्रमित केलेला आहे. सर्व नागरिकांना नक्कीच या आरोग्य शिबिराचा फायदा होईल. मी खरं तर रवींद्र साहेबांचा आभारी आहे, धन्यवाद आहे की त्यांनी या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि इतर नागरिकांसाठी खूप छान अशी आरोग्य सुविधा उपलब्ध.
आज नवी मुंबई जिल्हा काँग्रेस प्रवक्ते रवींद्र सावंत साहेब यांच्या माध्यमातून आज इथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. त्यामध्ये आमच्या येथील जुईनगर किंवा नेरूळमधील भरपूर लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
या ठिकाणी आज नवी मुंबई काँग्रेसचे प्रवक्ते तसेच महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे सदस्य रवींद्र सावंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सौ श्रीमती विद्या भांडेकर मॅडम यांच्या नियोजनानुसार या ठिकाणी सूरज हॉस्पिटल यांच्या माध्यमातून डॉक्टर या विभागातील लोकांसाठी फ्री चेकअप मेडिकल ठेवलेलं आहे त्यांनी. त्यामधून लोकांची ECGपासून सर्व चेकिंग मोफत केली जाते.
रवींद्र सावंतनी जे आज कॅम्प लावलेली आहे आणि नेहमी आज जवळजवळ नाही म्हटलं तरी 10, 12, 15 वर्ष झाली ते काही ना काही नागरिकांसाठी बरंच काही करतात ते. आणि आज शिबिर लावले हे आणि मला वाटतं हे औषधसुद्धा फ्री देतात. आभा कार्ड, हे कार्ड, हे जे काही आणि औषध आहे ते सगळे फ्री देतात.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.